केएम रुग्णालयातील रुग्णांचे रिपोर्ट कार्ड गोपनीय असताना देखील पेपर प्लेटसाठी का वापरले, किशोरी पेडणेकरांचा सवाल. पेडणेकर रुग्णालयात जाऊन चौकशी करणार. शिवसेना राष्ट्रवादी पक्ष चिन्ह बहाल प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणीची शक्यता. 15 जुलैला ठाकरे गटाची तर 16 जुलैला शरद पवार गटाची सुनावणी. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी 19 जुलैला सुप्रीम कोर्टात सुनावणीची शक्यता. विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटाच्या 39 आमदारांवर कारवाई न केल्यानं ठाकरे गटाची याचिका. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा मनोमिलन मेळावा. शिंदे, फडणवीस, अजित पवार पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन. जोगेश्वरी भूखंड प्रकरणी रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट. महानगरपालिकेकडून चुकीच्या माहितीच्या आधारे गुन्हा दाखल, पोलिसांची माहिती. आता फक्त दाऊदला क्लीन चिट देणं बाकी आहे. रवींद्र वायकरांच्या क्लीन चिट प्रकरणी संजय राऊतांची टीका. शांतता रॅलीला भुजबळ गालबोट लावू शकतात, जरांगेंचा आरोप. शिंदे, फडणवीस, अजित पवारांनी भुजबळांवर लक्ष ठेवावं, जरांगेंची मागणी. आज हिंगोलीत मनोज जरांगेंच्या उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली. 2 ते 3 लाख मराठा बांधव सहभागी होण्याची शक्यता. भाजपाचे माजी उपमहापौर राजू शिंदे ठाकरे गटात करणार प्रवेश. शिंदेंच्या राजीनाम्यानंतर अतुल सावेंनी बोलावली पदाधिकाऱ्यांची बैठक. पुण्यात मद्यधुंद कार चालकाचा महिला पोलीस अधिकाऱ्याला पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला.